होठ आहे काय का? नाही तर जायचं बळकत ना निघून.
नाही नाही.
उधर उधर सांगतो.
अहो, त्या तिकडे
एवढं मोठं क्लाउड आहे.
हा. तिकडून येतो. ते हम्म.
नाही.
गेली गेला.
नाही झाला वाटतं पास तो.
पलीकडे गेला.
लय स्पीड आहे
हा.
लय स्पीड आहे.
अच्छा, पट्टे का? मला
तो असा अंगठ्यासारखा लांब आहे ना.
ए, थांब थांब, इकडे इकडे चल.
चप्पल नाही आहे. काय माहिती गेला नाही गेला. एअरपोर्टला काय नाही ना, हे तो आहे इथं काम मला देत
ऐकलं तुम्ही
ते इथे होतं ना वरती, मस्त आनंद त्रास झाला असता.
या काय उचलून देत का?
चल गावात.
बरं का गिरीश सर बघा. हो गिरीश.
काढा मग पटापटा.
गोळा करतो सरांना कामाला लावलं.
तिथून तर नाही एवढंच पाठ.
इकडं पाहतो साप यायचं का
ये ये ये
हां
आज मेरे भाग में,
हां
आज मेरे भाग.
हां इथे दिसतंय तुम्हाला की अनिल खिलारींच्या इथे आलो आपण वर्कशॉपमध्ये आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की मशीनवरती एक साप बसला आहे आणि त्यांनी सांगितलं होतं की मनेर, पण हा मनेर नाही आहे, बिनविषारी जातीमधला हा कवडे साप आहे. आणि इथे तुम्हाला दिसतंय की लाकडी भुसा आहे आणि भुशामुळे तिथे कधी कधी उंदीर त्यांचे पिल्लं देतात. आणि समोर तुम्हाला दिसतंय की हा बिनविषारी जातीमधला साप आहे कवड्या, याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्ग सोडून देऊ. पण मात्र हा चिडखोर साप आहे, कदाचित त्याला धरण्याचा प्रयत्न केल्यानंतर तो चावू शकतो. समोर तुम्हाला इथे दिसतंय की हा कवड्या आहे, समोर तुम्हाला दिसतंय याला पकडण्याचा प्रयत्न केल्यानंतर भरपूर चावतात ते कडाडून आणि यांनी कितीही कडाडून जरी चावा घेतला तरी बिनविषारी असल्यामुळे आपल्या शरीरात त्याचा काही परिणाम होत नाही. मात्र हा चिडखोर साप आहे, त्याच्यामुळे तो वारंवार चावण्याचा प्रयत्न करतो आणि कडाडून त्याचा चावा बसतो आपल्याला आणि त्या ठिकाणी थोड्याफार वेदना आपल्याला होऊ शकतात. आणि म्हणून कवडे जर दिसला तर बऱ्याचशा वेळेस मण्यार आणि कवड्याच्यामधला फरक समजत नाही आणि फरक न समजल्यामुळे कदाचित कवड्याला मण्यार आणि मण्याला कवडे समजून त्याचे रोज जाण्याचा बरेच जण प्रयत्न करतात. तर समोर तुम्हाला दिसतंय रंग चॉकलेटी आहे, त्याच्या मानेपासून शेपटीपर्यंत पांढरे डाग आहेत आणि शेपटीवर जाताना ते डाग फिकट रंगाचे होत जातात. हा समोर तुम्हाला दिसतंय घराच्या आसपास किंवा घरामध्ये सापडणारा हा साप आहे. प्रामुख्याने घराच्या आसपास किंवा घरामध्ये सापडतो आणि कदाचित दोन तीन दिवसापासून तो या ठिकाणी असणार आहे.
विषय नाही.
समोर तुम्हाला इथे दिसतंय की या वर्कशॉपमध्ये लाकडी भुसा असल्यामुळे त्या उंदरांच्या किंवा पालीच्या शिकारीमागे हा साप आलेला असणार. कदाचित दोन तीन दिवस असणार आहे तो आणि याला आपण सुरक्षितपणे घेतोय ताब्यात. जरी बिनविषारी असला तरी चावण्यामध्ये मात्र अतिशय तरबेज असा हा साप आहे आणि अतिशय कडाडून ते चाव घेत असतं, तर याला आपण सुरक्षितपणे घेतोय ताब्यात आणि ताब्यामध्ये तो निसर्गात सोडून देऊ. परंतु साप बिनविषारी असो किंवा विषारी असू द्या, कोणत्याही प्रकारची सापांची माहिती नसेल तर मात्र सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न व्हिडिओ बघून तरी कोणी करायचा नाही.
ये ना आता. सचिन खिलारी माझं नाव आहे. तर माझ्याकडं कंपनीमध्ये सरांची म्हणजे साप निघाला तो आम्हाला लक्षात नाही आला कोणता आहे आणि मग आम्ही गडबडून गेलो सगळे लोक. सरांचा नंबर होता माझ्याकडे, मागे त्यांनी आमच्याकडे बऱ्याच साप धरलेला आहे आणि मग हा साप धरायचा कसा, तर मग सरांना बोलवलं आणि मग सरांनी बरेच प्रयत्नांनी तो लपलेला होता कुठं कुठं, तो शोधून त्याला बरोबर पकडला आणि आता हा साप त्यांच्याकडे आम्ही सुपूर्द केला आहे. आता ते तो साप पुढं जंगलात सोडणार आणि अशा पद्धतीने आमच्याकडचं जे खराब जंगलाचं वातावरण होतं, सगळे घाबरलेले होते, ते आता सगळे सुरक्षित झाले. त्याच्यामुळे आता सर्वांना परत त्यांचं काम करायला मोकळा वेळ मिळाला आहे. सापामुळे आम्ही सगळे घाबरून गेलो होतो, पण सरांनी आम्हाला फार मदत केली.
अनिल खिलारी यांच्या वर्कशॉपमध्ये जो आपल्याला कवड्या सापडला होता, या कवड्याला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.